सोलापूर शहरातील कुमठे परिसरातील मतदान केंद्रावर आज सकाळी एका व्यक्तीने नियमाचे उल्लंघन करून पेन्सिल वाटप केले आणि मोबाईलचा वापर केला. याबाबत विचारणा करणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला धमकी देण्यात आली. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील बूथ क्रमांक सोळा एस पी एम पॉलिटेक्निक कॉलेजच्या पश्चिम बाजूच्या इमारतीत ही घटना सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस कॉन्स्टेबल गीतांजली विद्याधर गंगडे, वय अडतीस, राहणार विजापूर रोड, सोलापूर यांनी आरोपी रोहित शामराव लालसरे, राहणार कुमठे, सोलापूर याला तीन ते चार लोकांना पेन्सिल वाटप करताना आणि मतदानाच्या दिवशी मोबाईल वापरास बंदी असतानाही दोन मोबाईल जवळ ठेवताना पाहिले. जेव्हा गीतांजली यांनी आरोपीला याबाबत विचारणा केली तेव्हा आरोपीने मोठ्या आवाजात बोलून त्यांच्या सरकारी गणवेशावरील नेमप्लेट आणि बक्कल नंबर पाहिले. तुमचे नाव आमच्या वरिष्ठ नेत्यांना सांगतो अशी धमकी देत आरोपीने त्याच्या मोबाईलवर कुणाला तरी फोन लावला. उमेदवाराच्या मतदान प्रतिनिधीसाठी असलेले नियम पाळले नाहीत आणि सार्वजनिक कर्तव्य पार पडणाऱ्या लोकसेवेला अडथळा निर्माण केला. या घटनेच्या तक्रारीवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम दोनशे एकवीस आणि लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे एकतीस एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an